पहिला प्रश्न असणार आहे की हिंदू राष्ट्र सेना याचं उद्दिष्ट काय असतं?
हिंदू राष्ट्र सेनेचं उद्दिष्ट आहे राजकीय दृष्ट्या भारत हिंदुत्ववादी करणे, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक ज्या काही आघाड्या आहेत, जी समाज जीवन जगण्याचे पैलू असतात, त्या सर्व पैलूंवर भारताचा सांस्कृतिक प्रभाव असला पाहिजे. भारत विरोधी शक्ती ज्या आहेत, कम्युनिस्ट असतील, डाव्या विचारसरणीचे, ते चीन पुरस्कृत काम करतायत. ख्रिस्ती विचारसरणीने सोनिया गांधींसारख्या विदेशी महिला काम करतायत. ख्रिस्ती धर्मांतरण आज आपण मावळ तालुक्यात सुद्धा बघितलं असेल, प्रेयरच्या निमित्ताने हा रोग बरा करतो, तो रोग बरा करतो. एका बाजूने विज्ञानाच्या नावाने गळा काढणारे लोक ख्रिश्चनांच्या ब्लेसिंग ऑइल आणि ब्लेसिंग वॉटर विषयी काय बोलत नाही, पण एखाद्या साधू संताने, बागेश्वर धाम सारख्या संताने, आसाराम बापूंसारख्या संताने जर आध्यात्मिक प्रयत्न केले तर त्याला आक्षेप घेतात. तर हिंदू राष्ट्र सेनेचं स्वच्छ उद्दिष्ट आहे भारताचं हिंदू राष्ट्र घोषित होणं. जाती, पाती, वर्ण, भाषा याच्या पलीकडे जाऊन हिंदू समाजाने राजकीय दृष्ट्या एकवटला पाहिजे. भेदाभेद नको, आरक्षणाची लढाई नको. संरक्षणाची लढाई सुरू असताना आरक्षणाची लढाई निर्माण करणं ही त्या संरक्षणाच्या लढाईचा पराभवाचं चिन्ह.
एकीकडे आपण सम्यक संबुद्धाची तत्व लोकांना पटवून दिले, त्यांचं महत्व पटवून दिलं, त्या अनुषंगाने आज मी तुम्हाला प्रश्न विचारतो की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अखंड हिंदू आपला बहुसंख्याक आहे, त्याच्यामध्ये हिंदू संस्कृतीला कुठेतरी हिंदू संस्कृतीतला जो बौद्ध धर्म जो आहे, धर्म म्हणत नाही मी, धम्म जो आहे, या धम्मामध्ये ही एक हिंदू संस्कृतीची एक घटक आहे.
पंथ आहे, उपासना आहे, धम्म आहे,
तर हिंदू संस्कृतीचा घटक असताना आज बौद्ध संस्कृतीचा कुठेतरी विटंबना केली जाते आपापसामध्ये, याच्यामध्ये हिंदू कुठेतरी आपापसामध्ये विखुरला गेला.
भांडतोय. मी तुम्हाला एक मध्यंतरीची एक आयबीचा एक रिपोर्ट आलेला तो सांगतो. आयबीने सांगितलं होतं की लाखो फेक अकाउंट काढून भारतामध्ये जातीय कलह माजवला जातोय. म्हणजे गायकवाड विरुद्ध देसाई, वाघमारे, ते वाघमारे वाघमारे नसतातच, फेक अकाउंट असतात. आणि त्याच्यावरून इथली मातृभाषेत जन्माला आलेली इथली धर्मांतरित लोक अशी फेक अकाउंट काढतात की बुद्धांमध्ये, मराठ्यांमध्ये, ब्राह्मणांमध्ये, मराठ्यांमध्ये, ओपन आणि ओबीसीमध्ये भांडणं व्हावी, मग एकमेकांच्या आध्यात्मिक नेत्यांवर किंवा संतांवर गलिच्छ टीका करायची आणि मग त्वेषाने पेटून उठलेला समाज त्याच्यावर तुटून पडतो. ही आपल्या भाबड्या समाजाची ही सगळ्यात मोठी उणीव आहे की भगवान बुद्ध असेल, महावीर जैन असेल, गुरु नानक देवजी असेल, बसवेश्वरजी असेल, चक्रधर स्वामी असेल, सेवालाल महाराज असतील, ही सगळी आध्यात्मिक अधिष्ठान आहेत भारताची. ही भारत आध्यात्मिक शिखर पुरुष आहे की इथे किती आध्यात्मिक खोलवर चिंतन झालंय, किती प्रगल्भ आहे आम्ही आध्यात्मिक दृष्ट्या, की ओम मणी पद्मे हुम म्हणणाऱ्या भगवान बुद्धाचे आपण आहोत, पण त्या ओम मणी पद्मे हुमचा मंत्र जाप करणाऱ्या म्यानमारमध्ये आशिन विराथू नावाच्या भगवान बुद्धाच्या पक्क्या उपासकाला बुद्धाची जपमाळ ठेवून तलवार काढावी लागली, कारण तो बोलतो बुद्धत्व टिकवायचं असेल मला बुद्धालयातली दैवी शांतता हवी आहे, स्मशानातली भीषण शांतता नको आहे. 35 वर्षाचा आशिन विराथू नावाचा बौद्ध भिक्षू म्यानमारमध्ये पेटून उठला आणि सर्व रोहिंग्यांना पळवून लावलं, कारण रोहिंग्यांनी भगवान बुद्धांना मानणाऱ्या लहान लहान मुलींवर बलात्कार केले, शेतांमध्ये स्तन कापलेले त्यांचे शव सापडले, काही मुली अपहृत झाल्या होत्या, गायब होत्या, त्या रोहिंग्यांच्या वस्त्यांमध्ये सापडल्या.
ज्या रोहिंग्यांना त्या म्यानमारच्या भगवान बुद्धाच्या उपासकांनी आपले म्हणून सांभाळले होते, त्यांचं अस्तित्व नष्ट करून राखाईन नावाचा एक प्रांत आहे, म्यानमार हा देश आहे आणि राखाईन नावाचा एक प्रदेश आहे, जसा महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब, तसा राखाईन प्रांताचं इस्लामीकरण करण्यासाठी त्यांनी मुजाहिद नावाचा एक पक्ष रजिस्टर नव्हता आला, जमवला होता, संघटित केला होता आणि त्याचं उद्दिष्ट होतं की म्यानमारचं इस्लामीकरण. आणि हे मी सांगत नाहीये, तुम्ही आशिन विरातूची भाषण आहे का? आशिन विरातू अतिशय सज्जन बुद्ध भिक्षू आहे, सज्जन. त्याने आत्मरक्षणार्थ केलेला हा जो प्रयत्न आहे रोहिंग्यांना, रोहिंग्या किती त्रासदायक ठरले असतील की हिंसेचं बाळकडू प्यायलेले लोक हिंसक होतात आणि आपल्या देशाला वाचवण्यासाठी, आपली संस्कृती वाचवण्यासाठी रोहिंग्यांच्या मागे लागतात. म्हणजे रोहिंग्या किती नीच पातळीला म्यानमारमध्ये गेले असतील याचा आपल्याला लक्षात येतं.
आज आपण एकीकडे हिंदू समित्या असतील, वेगवेगळ्या हिंदू समित्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि यातच आपली हिंदू राष्ट्र सेना उदयाला आलेली. याच्यातून आपण कार्य करत असताना आज आपण एकीकडे गड किल्ल्यांचं संरक्षण करतात, गड किल्ल्यांवरती गड किल्ले बचाव अशा प्रकारच्या मोहीम तुम्ही राबवतात. एकीकडे मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये आपण एक कुठेतरी आवाज उठवतात. यातूनच एकीकडे कार्ला जे जगामध्ये जगप्रसिद्ध बौद्ध लेणी जी आहे ती एक हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. यातच त्या ठिकाणी हिंदू समिती कुठली त्यांनी आजपर्यंत आवाज उठवलेला नाही, याच्यावर आपलं काय म्हणणं?
नाही, तुम्ही लोकांनी मला सुचवा, हिंदू राष्ट्र सेनेकडून आपण ते उठवू जर आम्हाला कळलं तर. काय सगळ्याच गोष्टी ज्ञात नसतात, मी काय ज्योतिषशास्त्रातला मास्टर नाही. तुमच्यासारख्या पत्रकारांनी जर आम्हाला कुठच्या उणीवा सांगितल्या तर तिथे आम्ही तिथे त्या प्रकारची आंदोलनं करू, चळवळी करू, निवेदनं देऊ, आक्रमक पवित्रा घेऊन ते चांगलं लक्ष साधण्यासाठी प्रयत्न करू.
याचंच एक उदाहरण आहे, कार्ला बुद्ध लेणीमध्ये बुद्ध शिल्पांना अक्षरशः तेल थापून शेंदूर फासून त्याला कोंबडी बकरी बळी देण्याचा जो पराक्रम चालू होता, अशा ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट आम्ही मावळ परिसरच्या माध्यमातून केला होता. तर त्या ठिकाणी हे जे करणारे जे होते हे आपल्यातलीच काही लोक होती, तर हे कुठपर्यंत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही, ते बघा, बळी प्रथा ही एक वेळची वेगळी विचारसरणी आहे, त्याच्यावर आध्यात्मिक चिंतन आणि चर्चा करावी लागेल की कुठच्या कुठच्या काळांमध्ये कुठे कुठे गृहीत धरली गेली होती, स्वतःच्या सोयीसाठी असेल किंवा काहीतरी तंत्रशास्त्र असेल, साधना असेल, पण इथे देऊन जाऊन बळी प्रथा करणं हे चुकीचं आहे. कुठच्याही प्राण्यांच्या बळीला आपल्या धर्मात तशी मान्यता दिलेली नाही. अघोर पंथामध्ये काही ठिकाणी आहे, पण त्या त्या पद्धतीच्या साधना आहेत, तंत्र साधना आहेत, त्याच्यावर वेगळं चिंतन आहे. म्हणजे तो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, त्यात अध्यात्म कसं आहे ते खोल विषय आहेत ते सगळे. पण
तर एकीकडे आपण हिंदू राष्ट्र म्हणून हिंदू राष्ट्र सेना म्हणून आपण कार्यरत आहात आणि त्याच कार्य करत असताना आपल्याला संपूर्ण भारत हिंदू राष्ट्र करण्याचं आपलं जे ध्येय आहे, पण एकीकडे संविधानिक जर आपण बोललो तर एक
संविधानाचं पालन फक्त हिंदू समाज करू शकतो. मग त्याच्यात बुद्ध आला, त्या शीख आला, जैन आला, महानुभाव आला, लिंगायत आला, हे जे भारतीय आध्यात्मिक विचारसरणी आहेत, आध्यात्मिक चिंतन आहेत, ती संविधान डोक्यावर घेऊ शकतात. मला तुम्ही सांगा, 2022चा मी तुम्हाला मगाशी उल्लेख केला, नवरात्रीमध्ये धाडी पडल्यात NIA, national investigation एजन्सीने बिहारमध्ये पटना पोलिसांमधल्या सिनियर PR रँकच्या मुस्लिम पोलीस ऑफिसरला अटक केली आहे आणि PFIचा त्यांच्याकडे अजेंडा सापडलाय. तो अजेंडा आपण पत्रकारांनी सगळ्या जगभर केलेला आहे की भारताचं 2047 पर्यंत इस्लामीकरण.
भारताचं इस्लामीकरण संविधान मानणारे करतील का हो? संविधानाला संपूर्णच त्यांचं इस्लामीकरण होणार आहे. भारताचं संविधान संपल्याशिवाय ते इस्लामीकरण होऊच शकत नाही, शरिया लॉ येऊ शकत नाही. त्यांना शरिया कायदा आणायचा आहे. तुम्ही पान नंबर 7 वाचा, PFIचा अजेंडा वाचा, त्याच्यावर लिहिलेलं आहे भारताचं इस्लामीकरण 2047 लास्ट डेट आणि शरिया कायदा लागू होईल त्या दिवशी आम्ही स्पष्ट बसू. शरिया कायदा फक्त इस्लामिक देशात लागू होतो, त्याला ते दारुले इस्लाम म्हणतात. आणि जी भूमी दारुले इस्लाम नाहीये, इस्लामीकरण करण्यासाठी जिथे संघर्ष चालू आहे, युद्ध चालू आहे, त्याला ते दारुले हरब म्हणतात. हरब म्हणजे युद्धभूमी. भारत त्यांच्या दृष्टीने दारुले हरब आहे. तर PFIच्या विरुद्ध बोलणं, त्यांच्या इस्लामीकरण अजेंडाच्या विरुद्ध बोलणं म्हणजे संविधान संकटात येत नाही, उलट संविधानाचे रक्षण करते आहोत आम्ही. कारण थॉट्स ऑन पाकिस्तानचा उल्लेख मी प्रत्येक सभेत करतो बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म स्वीकारताना स्पष्ट केलंय की इस्लाम किंवा ख्रिश्चनिटी स्वीकारून मी अभारतीयत्व घेणार नाही, भारत विरोधी होणार नाही. माझं भारतीयत्वाचं मूळ आहे आणि भारतीयत्वात शिखर पुरुष झालेत भगवान बुद्ध, त्यांचं आचरण केलंय, काय आक्षेप आहे आमचा?
एकीकडे हिंदू समित्या ज्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या हिंदू समित्यांकडून नारेबाजी केली गेली होती की संविधान हटाव आणि भगवद्गीता लाव,
नाही, अशी हिंदू संघटनांकडून कधीच केली गेली नाही.
भगवद्गीता लाव आणि संविधान हटाव, अशा प्रकारे बातम्या आल्या होत्या.
नाही, ऐका, भगवद्गीता हे आध्यात्मिक आचरण आहे, ते व्यक्ती घडवतं. संविधान हे प्रशासकीय राष्ट्रीय आचारसंहिता आहे. संविधान हे 302 झाल्यानंतर काय करायचं हे सांगतं, बलात्कार झाल्यानंतर काय करायचं ते सांगतं, चोरी झाल्यानंतर काय करायचं हे सांगतं, शेतीवरून दिवाणी न्यायालय झालं तर काय करायचं हे सांगतं. भगवद्गीता व्यक्ती कशी असली पाहिजे, चरित्र कसं असलं पाहिजे, परत दृष्टिकोन कसा असला पाहिजे, स्त्रीविषयी दृष्टिकोन कसा असला पाहिजे, ज्येष्ठांविषयी कसा असला पाहिजे, दुष्टांविषयी कसा असला पाहिजे, याचा संभ्रम काढते भगवद्गीता. भगवद्गीता ही अध्यात्मातली आत्म्याची उन्नती वृद्धी करते आणि भौतिक जगात संरक्षण संविधान देतं. तर संविधानाविषयी हिंदुत्ववादी कधी विरोधात गेलेले नाहीये. म्हणजे कधी कधी तो भ्रम निर्माण केला जातो, अर्ध्या बातम्या उठवल्या जातात, एखादा बालबुद्धी कुठेतरी काहीतरी बोलतो. मी सांगितलं भगवद्गीता हे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता, ते गुरुचरित्र पारायण हे व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी केलं जातं. संविधान हे कायदा पालन आहे. पोलिसांना कुठचे आदेश द्यायचे, निर्देश द्यायचे, त्यांच्या RTOने लाल लागल्यानंतर कुणाला अडवायचं आणि कुणाला सोडायचं, हे गीता काय सांगणार आहे? हे तिथे भौतिक ट्रॅफिक हवालदारच ठरवणार ना, ट्रॅफिक कुठच्या दिशेला जास्त झालंय ते. त्याच्यासाठी संविधान आहे. भौतिक जगाचं चलनवलन चालावं म्हणून संविधान आणि आध्यात्मिक जगात उन्नती व्हावी म्हणून भगवद्गीता. चला, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.